नाशिक महानगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाने काल चेडी पंपिंग येथे आमदार सरोजा यांच्या उपस्थितीत चौकसभा घेऊन आज सकाळी भव्य अशी प्रचार रॅली काढून सांगता करण्यात आली. प्रभाग क्रमांक एकोणीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सचिन आहेर, माजी नगरसेवक कन्हैया साळवे यांच्या पत्नी शीतल साळवे तसेच माजी नगरसेविका शोभा आवरे हे घड्याळ या निवडणूक चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरले आहेत.
या माणसाची चुकी पकडायची काय? या माणसाचा दोन नंबरचा धंदा नाहीये, दोन नंबर व्यवसाय करत नाही, कोणाच्या जागा जमिनी बळकावल्या नाही.
आपल्या सर्वांसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे तीनही उमेदवार घेऊन मी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहे. या प्रचाराच्या निमित्तानं आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सिन्नरचे नवनियुक्त पीठावरील रुपये मंजूर आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे, तिथे आपण वॉल कंपाऊंड करून त्या शेतकरी बांधवांच्या जमिनीचं संरक्षण करत आहोत. कुठेतरी आज मशीन पण लागला असेल, आता मी प्रचारात आहे, मला माहिती नाही तिथे विकास कामांचं त्यांनी सुरू केले की नाही, कारण वर्क ऑर्डर तर इलेक्शनच्या आधीच करून घेतली होती, आचारसंहितेची अडचण येऊ नये म्हणून. आपण नारळ फोडायच्या भानगडीत पडत नाही, विकास झाला पाहिजे. लोकांना माहिती काम कोण करतं. नारळ फोडणं एक निमित्त असतं लोकांशी संवाद साधण्याचा, पण तो खरा साधला गेला पाहिजे, खरा संवाद झाला पाहिजे, सत्याच्या मार्गावर चालले पाहिजे. जे काम आपण केलं ते आपणच म्हणायचं, जे आपण केलं नाही त्याला नाकारायचं. फुकटचं श्रेय कोणीच कोणाचं घ्यायचं नाही. काही रस्त्यांचे प्रश्न असतील ते या पंपिंग भागामध्ये सोडवलेले आहेत. नुकताच माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी मला इथे त्या दिवशी थांबवलं आणि या ठिकाणी एक वारकरी चौक व्हावा ती मागणी केलेली आहे. त्याच्यासाठी तुमची ही लेक शंभर टक्के प्रयत्न करणार हा शब्द तुम्हाला मी देते. थोडं पुढे आपण गेलं, छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी चौदा मे, त्या दिवशी आपण त्या ठिकाणी त्या चौकचं पूर्ण सुशोभीकरण केलेलं आहे. पंधरा लाखाचा निधी तिथे खर्च केला आणि आज त्या चौकाला अतिशय सुंदर अशी शोभा आलेली आहे. आपल्या या महापुरुषांची नावं सतत आपल्या डोळ्यासमोर राहावी म्हणून हे केलं पाहिजे. वारकरी संप्रदायाची मी पाईक आहे, मी वारकरी नाही, मी माळकरी पण नाही, परंतु वारकरी संप्रदायावर, त्या माझ्या पांडुरंगावर माझं मनापासूनचं प्रेम आहे, म्हणून वारकरी संप्रदायाची सेवा करण्याची जिथे जिथे मला संधी मिळते तिथे तिथे मी काम करत असते. आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांनी माझ्याकडे ही मागणी केलेली आहे शंभर टक्के ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. वाईट परिस्थिती आहे, कष्टाच्या कमाईनी चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाखाची आपण घरं घेतो, कर्ज डोंगराचं कर्जाचा डोंगर करून घेतो, लोन घेतो, पण पाणी इथे नाहीये. काय या मायमाऊलींची अवस्था कोणाला दिसत नाही? प्रश्न जाणून घेण्यासाठी ग्राउंडवर उतरले होते, तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या महानगरपालिकेमध्ये पायरी चढून विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून तुमचे प्रश्न सोडवणार.
पंपिंग या भागामध्ये माझा दरवळ हा कायम आहे. मला अनेक माध्यमातून आपण ओळखतात. माझी पहिली ओळख मी आपल्याला हरिभक्त परायण शोभाताई आवारे म्हणून करून देईन. त्यानिमित्ताने सर्वांशी माझा संपर्क आलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही सर्व मला ओळखतात. मी साधारण दोन हजार बारा ते दोन हजार सतरा ह्या कालावधीमध्ये महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून नेतृत्व केलेलं आहे. माझं दुर्दैव असं होतं की मला पंपिंग या भागामध्ये काम करण्याची संधी मिळाली नव्हती. मी माझं जे काम होतं ते चेडीगाव, चाडेगाव, गोरेवाडी, अश्विनी कॉलनी ह्या भागामध्ये होतं. त्याच्यामुळे मला नेहमी ही खंत वाटत राहिली की मी खरंच पंपिंगमध्ये काम करू शकले नाही, कारण हा भाग माझ्याकडे येत नव्हता. माझ्याकडे हा भाग येत नव्हता तरी ज्या ज्या समस्या माझ्याकडे यायच्या त्या मी सातत्याने पूर्ण करत गेले. मी नगरसेवक असताना महापालिकेच्या माध्यमातून कामं केलेली आहेत. खरं तर नगर नगरसेवक झाल्यानंतर असा योग मला आला नव्हता की मला सत्तेत बसावं लागलं होतं. आम्ही विरोधात बसलेले नगरसेवक होतो आणि विरोधातून आम्हाला कामं खेचून आणायचे होते. प्रचंड संघर्षाला सामोरं जावं लागलं होतं ही कामं करताना, कारण तुम्हाला आजकाल सगळे सुज्ञ झाले आहे. तुम्हाला माहिती आहे जिथं विरोध असतो तिथं कामांना खूप अडीअडचणी येत असतात आणि त्या अडीअडचणी पार करत पुढे कामं करायचे होते. त्याच्यामध्ये मारुती मंदिर, समाज मंदिराला मी निधी देऊन ते काम केलेलं आहे. नदीकाठी चेडी गावामध्ये नदीकाठी शंकराचं मंदिर आहे, तिथं सभामंडप बांधण्याचं काम केलेलं आहे. दारणा नदीला सुसज्ज असा घाट बनवलेला आहे. शाळेच्या दहा खोल्या दहा खोल्यांचं बांधकाम केलं.
उमेदवारांच्या प्रचारार्थ आपल्या तालुक्याच्या भाग्यविधात्या रणरागिणी कार्यसम्राट आमदार आदरणीय सरोजाताई आहेर यांचं म्हणजे आम्ही जरी सिन्नरला राहतो ताई, तरी एक वाघीण म्हणून ज्यांचं नाव या जिल्ह्यात गाजतं त्या आपल्या मतदारसंघाच्या विकास पुरुष आदरणीय सरोजाताई आहेर तर म्हणून आमचे मित्र कन्याजी साळवे यांच्या सौ शीतलताई साळवे, तसेच आमचे सहकारी मित्र सचिन प्रल्हादजी आहेर, तसेच आमच्या आत्या सौ आवरे शोभा शशिकांत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आम्हाला या ठिकाणी येण्याचं संधी मिळाली. खरं शहरामध्ये जी निवडणूक चालू आहे या निवडणुकीमध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय मुंगसे सर यांनी अगदी सविस्तरपणे सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. या प्रभागाचा विकास करताना, ह्या प्रभागाची निवडणूक लढताना शेवटी ह्या प्रभागाच्या मूलभूत गरजा याच्यावरच निवडणूक लढवली जाते आणि ती निवडणूक लढवताना आज आपल्या समोर जे तिन्ही उमेदवार आहे या तिन्ही उमेदवारांच्या पाठीमागे या तालुक्याचे आमदार, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय सरोजताई ह्या खंबीरपणे उभे आहे. विकास करताना शेवटी त्या मतदारसंघातला आमदार आणि त्या मतदारसंघातील प्रभागातले नगरसेवक शेवटी काम करत असताना हे कनेक्शन फार महत्त्वाचं असतं, कारण ह्या प्रभागात नगरसेवक जरी काम करणार आहे परंतु यांच्या पाठीमागे जी ताकद आहे ती ह्या मतदारसंघाचे आमदार आहे यांची ताकद राहणार आहे. आणि ताई तुम्ही यायच्या अगोदर इथं पण आपल्या माध्यमातून उद्या ही निवडणूक झाल्यानंतर लोक आपल्या बरोबर आहेच, लोकांनी विधानसभेला पण दाखवलं, आजही लोक या प्रभागातले किंवा या भागातले लोक आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील असा आम्हाला विश्वास आहे.
फोडायचे आणि उद्घाटन करायचं. पुढे त्याचं काय झालं? ज्यावेळेस ते आपल्याकडे येतील मत मागण्यासाठी त्यावेळेस आपण त्यांना हे विचारले पाहिजे, ज्या काही आपल्या प्रभागातील समस्या असतील त्या आपल्या देवळालीच्या विकास कन्या सरोजताई आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व पूर्ण करू. मी सचिन प्रल्हाद आहेर, ओबीसी पुरुष ब गटातून उमेदवारी करत आहे व माझ्यासोबत आमच्या दोन्ही उमेदवार यांना येत्या पंधरा तारखेला घड्याळ या निशाणीवर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजय करा, हीच एक विनंती करतो.
म्हणजे पंचवार्षिक दोन हजार बावीसला ही निवडणूक होणार होती, परंतु ही निवडणूक तब्बल चार वर्ष उशिरा होत आहे. याचं कारण काय आहे हे आपल्याला माहीत आहे. वीसला करोना आला, एकवीसला जनगणना झाली नाही, बावीसला आरक्षणाचे मुद्दे आले, कोर्टामध्ये गेले आणि मग त्याच्यामुळे ही निवडणूक बावीसची निवडणूक ही चार वर्षे उशिरा होऊन दोन हजार सव्वीसला कोर्टाने आदेश दिले की निवडणुका थांबवता येत नाही, निवडणुका घ्यावा लागेल. आणि त्यावेळेस सतरा ते दोन हजार बावीस जो कालखंड गेला त्या कालखंडामध्ये जे जे नगरसेवक या ठिकाणी प्रभागामध्ये निवडून आले आणि काय कामं केली या भागामध्ये, काय नाही केली हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मला नव्याने सांगण्याची काही आवश्यकता नाही, परंतु एक विठ्ठल राजे एक गोष्ट सांगण्यासारखी आहे. कामं तर केलीच नाही पण पैसा खूप कमावला. म्हणजे त्यांनी फावडं लावलं आणि जनतेच्या डोक्यावर पाटी दिली. अशी वाईट परिस्थिती या प्रभागाची. एक काम केलं नाही आणि माझ्यासारखा माणूस दोनशे सव्वीस मतांनी मागच्या वेळेस पडला. आणि पडत असताना सुद्धा मी तुम्हाला सांगतो, गेले पाच आणि हे चार नऊ वर्ष मी सतत जनतेची सेवा करत आलेलो आहे. म्हणजे पूर्वी छत्तीस वर्षापासून तर करतच होतो, परंतु या नऊ वर्षात मी जनतेला स-, कळून सुद्धा दिलं नाही की मी नगरसेवक नाहीये. माझ्याकडे जे जे प्रश्न आले असेल ते ते प्रश्न मी मार्गी लावलेले असेल, जनतेसाठी रात अहोरात्र झटला असेल.
ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.